रायगड जिल्हा पेण तालुक्यातील दादर सागरी पोलीस स्टेशनमधील महिला पोलीस कर्मचारी बंदूक साफ करत असताना अचानक गोळी सुटल्याने जखमी झाली आहे. बंदूक साफ करताना पायाला गोळी लागली असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. सदर महिला पोलीस यांना उपजिल्हा रुग्णालय पेण येथे उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. सविस्तर मिळालेल्या माहितीनुसार दादर सागरी पोलीस स्टेशनमधील महिला पोलीस कर्मचारी नूतन रामचंद्र लाड या पोलीस स्टेशनमध्ये बंदूक सर्व्हिसिंग करत असताना सदर गोळी नूतन लाड यांच्या पायाला घासून गेल्याने त्या जखमी झाल्यात.
अचानक बंदुकीची गोळी सुटली. सदर
त्यांना त्वरित पेण येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. मात्र नंतर त्यांना अधिक उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. सध्या त्यांची प्रकृती स्थिर असल्याचं कळतंय. सदर घटना समजताच रायगड पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, उपविभागीय पोलीस अधिकारी गजानन टोंपे, दादर सागरी प्रभारी अधिकारी नागेश कदम आदींनी तात्काळ रुग्णालयामध्ये भेट दिली. या संपूर्ण घटनेचा अधिक तपास दादर सागरी पोलीस करत आहेत.